मित्रांनो, आपल्या गावाची नवीन मतदार यादी जाहीर झालेली आहे. तुमचं या मतदार यादीत नाव आलेलं आहे की नाही ते कसं चेक करायचं याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला अपलोड केलेला आहे. लोकसभा निवडणुका जवळ आल्या असून मतदान करणे हे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे. तुम्ही मतदान करण्यासाठी पात्र आहात की नाही हे जाणून घेण्यासाठी मतदार यादीत तुमचे नाव तपासणे महत्त्वाचे आहे. आता तुम्ही घरबसल्या अगदी सोप्या पद्धतीने हे काम करू शकता. मतदार यादीत तपासणीसाठी आवश्यक माहिती. तुमचे नाव तपासणीपूर्वी तुमच्याकडे खालील माहिती असणे आवश्यक आहे. 1. EPIC number. तुमच्या वोटर ID कार्डवरील EPIC electronic photo identification card number. इतर माहिती. तुमचे वय, नाव, जन्मतारीख, जिल्हा आणि विधानसभा मतदारसंघाची माहिती. मित्रांनो, मतदान यादीत ऑनलाईन तपासणीचे 3 सोपे मार्ग. तुम्ही भारत निवडणूक आयोगाच्या अधिकृत संकेतस्थळावर electoral search ECI government.in 3 वेगवेगळ्या पर्यायाद्वारे तुमचे नाव तपासू शकता. 1. तपशीलनुसार शोधा. वेबसाईटवर गेल्यावर हा पर्याय निवडा. तुमचे राज्य, भाषा, पूर्ण नाव, जन्मतारीख, वय, जिल्हा आणि विधानसभा मतदारसंघ ही माहिती भरा. कॅप्चर कोड टाकून सर्चवर क्लिक करा. हा पर्याय निवडल्यास तुम्हाला तुमचा EPIC क्रमांक, राज्य आणि कॅप्चर कोड टाकावा लागेल. ही माहिती भरून सर्चवर क्लिक करा. या पर्यायामध्ये तुम्हाला तुमचा मोबाईल क्रमांक, राज्य आणि भाषा निवडावी लागेल. कॅप्चर कोड टाकून सेंड OTPवर क्लिक करा. तुमच्या मोबाईलवर आलेला OTP टाका आणि सर्चवर क्लिक करा. या तीनपैकी कोणत्याही एका पद्धतीने तुम्ही तुमचे नाव मतदार यादीत आहे की नाही हे तपासू शकता आणि मतदानाच्या दिवशी कोणताही अडथळा न येता तुमचे कर्तव्य पार पाडू शकता.